नवीन घराचे दर खूप जास्त आहेत, म्हणून अनेक लोक जुनी घरे खरेदी करतात. पण इथेच फसवणूक होती. मालमत्ता कर, पाणीपट्टी, इतर महानगरपालिकेचे कर हे सगळे विक्रेते लपवत होते. तर फटका कोणाला बसायचा याचा मित्रांनो? दस्त नोंदणी झाल्यावर जेव्हा खरेदीदार घर नावावर करून घ्यायला महानगरपालिकेत जातो, तेव्हा सांगितलं जायचं, आधी ती थकबाकी भरा आणि नंतर पैसे खरेदीदारालाच भरावे लागायचे. तर आता काय बदल झाला मित्रांनो, ते बघू. आता सरकारने एक खूप महत्त्वाचा बदल केला आहे. राज्य सरकारच्या e-Sarita म्हणजेच वेबसाईटवर दस्ता नोंदणी करतानाच त्या घरावर कर किती आहे, किती रक्कम बाकी आहे, हे सगळं तिथेच दिसणार आहे. तर कुठे लागू आहे हे नियम ते बघू. ही सुविधा मुंबई वगळता राज्यातील सर्व 28 महानगरपालिकांमध्ये लागू झालेली आहे. यामुळे व्यवहार होणार आहेत पारदर्शक, सुरक्षित आणि फसवणूकमुक्त होणार आहेत. तर घर घेताना घ्या ही खबरदारी. मित्रांनो, जर जुने घर घेताना हे नक्की तपासा, मालमत्ता कर भरल्याची पावती आहे का, महानगरपालिकेचे थकबाकी प्रमाणपत्र आहे का आणि दस्त नोंदणीपूर्वी सर्व कर क्लिअर आहेत का ते तपासा. तर याचा फायदा मित्रांनो होणार आहे, जुनी घरे थकबाकी सकट विकली जाणार नाहीत, खरेदीदार सुरक्षित राहील, महानगरपालिकेला कर वेळेवर मिळेल. आणि मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा.